जय सियाराम मंडळी, आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी 2025, जी निघालेली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत पूर्व विदर्भपीठ नागपूरमधून 11 सप्टेंबर 2025 रोजी. आणि आज दिनांक 18 सप्टेंबर 2025 या वसुंधरा पायदिंडीचा 8वा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग बघूया या वसुंधरा पायदिंडीच्या दुसऱ्या सत्रातील पुढचा भक्तिमय प्रवास. दुपारच्या महाप्रसादानंतर अल्पविश्रांती घेऊन सर्व यात्रिकी निघाले आहेत समोरील प्रवासासाठी आणि वेदोपासक पुरोहितांनी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुका दिव्य अशा रंगीबेरंगी फुलांनी सजलेल्या रथामध्ये विराजमान करून दिंडी पुढील वाटचाल करीत आहे. निसर्ग हा आपल्या जीवनाचा खरा आधार आहे. अन्न, वस्त्र, निवारा हे आपल्या जीवनातील मूलभूत घटक आहेत, जे निसर्गाकडूनच भेटतात. निसर्ग म्हणजे भगवंताने आपल्याला बहाल केलेली अनमोल देणगीच आहे. याच निसर्गाच्या सानिध्यात कवींच्या कविता व संतांचे अभंग जन्मास आले. निस्वार्थ आणि निष्काम भावनेचे उत्तम उदाहरण म्हणजे हा निसर्ग. इथे लहान थोर सगळेच या निसर्गाच्या कुशीत समाधानाने विसावतात, तर पशुपक्षी आनंदाने बागडतात. असा हा निसर्ग सर्वांनाच आपलेसे करतो. पण आधुनिकीकरणाच्या काळामध्ये मानवाने या निसर्गावरच आघात केला. मोठ्या मोठ्या इमारती, कारखाने बांधण्यासाठी झाडे तोडली, नद्या दूषित केल्या आणि वने नष्ट करून सिमेंटची जंगले उभी केली. त्यामुळे हवा दूषित झाली, रोगराईचा कहर झाला, विषाणूंचा प्रादुर्भाव वाढला व मोठ्या प्रमाणात जीवितहानी व्हायला लागली. हिरवागार निसर्ग आता कारखान्यांच्या धुरामुळे उदासीन झाला. कुठेतरी हे चित्र थांबले पाहिजे व आपला सुंदर निसर्ग पुन्हा सुजलाम झाला पाहिजे. म्हणूनच पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या या दिव्य प्रेरणा व संकल्पनेतूनच निसर्ग रक्षणाचा जागर करत निघाली आहे ही वसुंधरा पायदिंडी.
निसर्ग म्हणजे आपल्या जीवनाचा श्वास. त्याचे रक्षण नाही केले तर मानवाचे अस्तित्वही धोक्यात येऊ शकते. तसेच सध्याच्या परिस्थितीला ग्लोबल वॉर्मिंग ही सर्वात भीषण समस्या आहे. औद्योगिकरण, प्रदूषणासारख्या कारणाने वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढत आहे. यामुळे पृथ्वी जणू आगीमध्ये भाजत चालली आहे. म्हणूनच जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेने व शिकवणीने वसुंधरा पायीदिंडीमध्ये युवांनी पथनाट्य सादर करून जनजागृती केली. अकोला जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून वृक्ष संवर्धन या विषयावर अतिशय सुंदर व दमदार पथनाट्य सादर करण्यात आले. युवा सेनेने सादर केलेले हे पथनाट्य खऱ्या अर्थाने जनजागृतीचे प्रभावी साधन ठरले आहे. आकर्षक अभिनय, दमदार संवाद आणि प्रबोधनपर नाट्य याने त्यांनी जनमानसात निसर्ग संवर्धनाची बीजे रोवली आहेत. ही दिंडी केवळ परंपरेची चाल नाही, तर निसर्गाविषयी जबाबदारीची जाणीव करून देणारी कणखर पावले आहेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती याप्रमाणे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून व संकल्पनेतून अविरत चालणारी ॲम्ब्युलन्स या वसुंधरा पायीदिंडीमध्येही सेवा देत आहे. वैद्यकीय पथकामार्फत वेळोवेळी यात्रिकींच्या आरोग्याची तपासणी योग्य पद्धतीने केली जाते.
राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.
तर आता ही वसुंधरा पायदिंडी पोहोचलेली आहे डेक्कन शुगर गेट समोर, मंगळूर, जिल्हा यवतमाळ येथे. येथे यात्रिकींबरोबर भाविकांसाठी सुद्धा अल्पोपहाराची उत्तम अशी व्यवस्था करण्यात आली. या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत श्री रत्नागर बापूराव लांडे. आपल्या संस्कृतीमध्ये अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जाते. त्यांच्या हस्ते हे पुण्यात्मक कार्य संपन्न झाले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
ही वसुंधरा पायीदिंडी म्हणजे चालती बोलती तपश्चर्याच आहे आणि वृक्षारोपण ही त्यातील यज्ञाहुती. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने मान्यवरांच्या हातून मातीमध्ये रोवला जाणारा प्रत्येक रोप भविष्यातील छायादायी वटवृक्षाचे रूप घेईल. हेच तर खरे हरितक्रांतीच्या दिशेने उचलले गेलेले एक सक्षम पाऊल आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
सप्तरंगी ध्वज हातांमध्ये घेऊन मजल दर मजल करीत पर्यावरणाचा अनमोल असा संदेश देत अगदी शिस्तीमध्ये आणि टाळमृदुंगाचा गजर करीत हे यात्रिकी निघाले आहेत श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने. भक्ती आणि श्रद्धा यांचा अनोखासा संगम आपण या वसुंधरा पायदिंडीमध्ये बघत आहोत. जरी प्रवास खडतर असला तरी अजून 32 दिवसांचे पायी अंतर यात्रिकी गुरुकृपेने नक्कीच गाठतील यामध्ये शंका नाही. आणि आपण बघत आहोत की त्यांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता, मनातील भक्तिभाव आणि आपल्या पूज्यपाद रामानंदाचार्यजींना भेटण्याची ओढच या सर्वांना प्रेरणा देत आहे या आडीमोडीच्या वळणावरून चालत राहण्याची.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
आता ही वसुंधरा पायदिंडी आपल्या नियोजित स्थळी पोहोचली आहे. ते ठिकाण म्हणजे श्री राधेकृष्ण मंगलम जवळा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ येथे आणि अतिशय दिमाखदार पद्धतीने दिंडीचे स्वागत करण्यात आले. त्यामध्ये सुवासिनी महिलांनी औक्षण केले आणि वाजत गाजत व मंत्रांच्या घोषांमध्ये सिद्धपादुका संतपीठावर विराजमान करण्यात आल्या.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
यानंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांची पुरोहितांद्वारे व यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले आणि सायंकाळची सांजारती अगदी उत्साहात पार पडली.
नाथ महंता तुची योगी राया.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
नंतर सर्वच यात्रिकींना रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे उत्तम पिराजी पवार. त्याचबरोबर मिष्टान्नाचा सुद्धा यामध्ये समावेश करण्यात आला. या गोड पदार्थाचे ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे उज्ज्वला दीपक पांडे. या दोन्ही अन्नदात्यांनी यात्रिकींची व सर्व भाविकांची अप्रतिम जेवणाची व्यवस्था केली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.